नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी साहिल परदेशी. आज चिंबळी गावामध्ये आपण जे आलोय, शेतकऱ्यांनी आंब्याची लागवड करून जे नंदनवन फुलवलंय त्यामध्ये रिंग रोडचे काम सरकारच्या माध्यमातून करण्यात आलंय, पण त्यामध्ये पण सुद्धा ह्यांचे गावकी भावकी यांच्याकडनं त्रास होतोय. याबद्दल थोडक्यात माहिती आपल्याला इथं. आपलं नाव सांगा.
मी नवनाथ गुलाब बनकर. तर सहाशे पंच्याहत्तर गट नंबर मधला हा विषय आहे की बाबा प्रांत साहेबांकडून आम्हाला जे काही नोटीस आले रिंग रोडचं, त्या हिशोबाने जे आम्हाला झाडाचा मोबदला आलेला आहे किंवा बोरवेलचा आलेला आहे, पाईपलाईनचा आलेला आहे, तो आमचा आम्हाला मिळावा, बागायताचा मोबदला आमचा आम्हाला मिळावा, हीच आम्हाला प्रांत साहेबाला आणि शासनाला विनंती आहे. आणि राहिलेली जी काही बिगर बागायती जमीन आहे तिच्यामध्ये मग जे काय कोण मागत असतील त्यांना त्यांनी द्यावा, त्याच्यात आमचा बी हिस्सा असणार आहे. पण हा जो आहे बागायताचा वरचा आणि जो आंब्याची झाडं लावणे किंवा इतर झाडं आहेत ती सर्व झाडं आम्ही आमच्या पद्धतीने किंवा आम्ही काबड कष्ट करून ती जोपासलेली आहे. त्याचा फायदा हे आमच्याच कुटुंबांना भेटावा. ही आमची तीन कुटुंब आहे महत्वाची, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये थोरले चुलते आहेत ज्ञानेश्वर दगडू बनकर, रान दोन दुसरे तीन नंबर चुलते ज्ञानेश्वर रामचंद्र दगडू बनकर आणि माझे वडील वारले गुलाब दगडू बनकर, त्यांचा मुलगा आहे मी नवनाथ गुलाब बनकर. आणि बाकीच्यांना शेती आहे इथं, पण त्यांची झाडं थोडी आहेत किंवा ती लेट लावलेली आहे, त्यांना त्याचा मोबदला कमी आहे. कुणाची मी रक्कम सांगणार नाही, पण ज्याची त्याला रक्कम मिळावी ही शासनाला विनंती आहे.
मागे त्यात पण तुम्ही जी काही रक्कम असेल ती त्यांना देणार आहे.
आणि जमिनीची जी बिगर बागायताची जी रक्कम आहे ती त्याच्यामध्ये परत ते काय हिस्से करायचे शासनाने नऊ हिस्से झाले तरी आमची काही हरकत नाही, पण बागायत आणि झाडांचे बोरवेलचे जे काही वरचे पैसे ते आम्हाला मिळावं. ते आमच्या कुटुंबाने केलेल्या कष्टाची देणगी आहे ती आम्हाला सरांनी दिलेली, ते फळ आहे आमचं कष्टाचं.
हे बघा, त्यांना आहे ना याच्यात रामचंद्र दगडू बनकर, माझं वय, माझा जन्मच एकोणीसशे पन्नास सालचा आहे.
तुमचं नाव सांगा बाबा. सांगा.
तर मला ती जन्माने मिळालेली जमीन आहे. पूर्वी जन्मातच मिळते वडील उपार्जित जमीन, तर ती मला जन्माने मिळालेली आहे. आणि याच्यात यांनी पुढं अनेक वेळा फेरफार बदल करण्याचे प्रयत्न केले, पण ते काय झाले नाही. ते हाय त्याच्यात हायकोर्टाचे, अं, खेड तालुक्या कोर्टाचे आणि पुणे जिल्हा कोर्टाचे असे त्याच्यावर शिक्के आहेत की ती नोंदच अशी आहे की रामचंद्र दगडू बनकर आणि बहिणीची नोंद अशी आहे की सावित्राबाई बाप दगडू बनकर, अशी जी नोंद आहे, ह्या नोंदीचा विचार करून त्यांनी जो बदल घडवलाय तर याचा सुद्धा तुम्ही त्या बदल घडवलाय फेरफारचा याचा त्याच्यात काय आहे तुम्ही त्याचा विचार करावा. कारण का कोर्टात कुठली केस चालू असताना फेरफार बदलायची नसतात, सातबारा बदलायचा नसतो, आहे त्या स्थितीत ठेवायचा असतो. अजून ती केस अं, निकालात निघाली नाही तर हा बदल जे घडून आणतात इस्टेटीच्या लोभाने, तर असं होऊ नये. तर हा या संदर्भात आमची मागणी अशी आहे की जन्माने ज्या अर्थी मला जमीन मिळाली त्याच्यात त्यांना हिस्सा नाही.
आणि जो ते हिस्सा मागतात ना, हा बळजबरीने आता ते राजपत्र जे निघाले त्याचा काही त्यांनी कोर्टात विचार केला नाही, ते राजपत्र सर्रास निघाले, त्याच्यामुळे ही त्याच्यात सर्रास विचार करू लागले की आम्हाला सगळीकडे समान आहे, ते वरून आले नि आले, असं वरून मिळून काय आलेलं नाही. तुम्ही फक्त त्या राजपत्राचा विचार करून त्याचा फायदा घ्यायला पाहतात, नाहीतर मूळ तुमचं त्या क्षेत्रात बाप म्हणूनच जी नोंद आहे त्या नोंदीच्याच विचाराने ते व्हायला पाहिजे. वीस वर्ष झाली मीच जातोय आणि एवढे काबड कष्ट करून मला वेळ अन्न नसतं तरी मी जात राहतो.
आणि ते विवरण
वरून जे पैसे शासनाकडून आले ते आमच्या नावाने आलेले,
म्हणजे तरी पण तुम्ही त्यांना थोडीशी मदत द्या ना.
तरी द्यायला पण आमच्या झाडाचे आम्हाला फक्त मिळायला पाहिजे.
थोडे
हे तुमची रास्त मागणी.
हा, आणि मोठा जो बदला नऊ नऊ कोटीचे मिळाले ते आमच्या बागायतीमुळे वाढले गेले, त्यामुळे त्याच्यात बी त्यांना पाहिजे असे म्हणतात.
मग त्यांनी काही सरकारी कामकाजामध्ये अडथळा आणलाय का पैसे मिळण्यासाठी वगैरे?
त्यांनी अडथळा आम्हाला झाडा बदलीने आणलं, पण ते आज पैशाच्या अभावाने ते मागात्यात
तसं सरकारी दप्तरी त्यांनी काही गुन्हे
नाही, कोणाला कोणाला मागतात?
त्यांनी प्रांताकडे ना तशी हरकत घेतलेली आहे की बा आम्हाला समान हिश्श्याने पैसे मिळावा. पण आता समान हिश्श्याने पैसे द्यायचं कसं ना, इथं आम्ही शंभर टक्के बागायत कराय आम्ही म- मरमर मारायला तर गेले वीस पंचवीस वर्ष झाले, इथं आम्हाला चाळीस वर्षापूर्वी वाटते झाले, पण वीस पंचवीस वर्ष झालं आम्ही त्याच्यासाठी लढवतोय. आता हे काम करून तयार केलं एवढं नंदनवन, पण ते पैसे आम्हालाच मिळायला पाहिजे ना,
बरं, पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष झाले हे आम्हाला वाटप होऊन, वाटप झाल्यानंतर हे आम्ही त्याचं नंदनवन केले आणि आमची पुढली विचार काय होते की आमच्या मुलाबाळांना यांचा लाभ मिळावा हा आमचा हेतू, की त्यांना नोकऱ्या नाहीत, परंतु ही दुसरी नाहकच आम्हाला त्या पैशाच्या लोभाने काहीही म्हणू लागल्यात की आम्हाला बी मिळालं पाहिजे. आणि यांचं त्याच्यात म्हणजे आमच्या वाटपाने आम्हाला मिळालेले आणि वाटप झालेलं पंचेचाळीस वर्ष झाले, पंचेचाळीस वर्षातून आम्ही त्याची प्रगती केली, प्रगती केली यांच्यात त्याचा काही अधिकार नाही, अधिकार नसताना सुद्धा आम्हाला त्रास देतात ही. हा, आणि कारण म्हणजे ना यांना पैशाचा जे काही इस्टेटचा लोभ वाढलाय हेच कारण आहे त्यांना.
आणि आम्हाला थोडीशी दशंग करतात ते, कसे देत नाही बघू, कसे देत नाही बघू.
ते ते ऐका.
ते त्यांना मिळावा एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्हाला कोणी त्रास द्यायला येत नाही, बोलायला येत नाही, पण ते कागदोपत्री तिकडे साहेबांना जाऊन भेटतात वेळोवेळी. आता आम्हाला दोन दिवसापूर्वीच बोलावलं होतं, सगळा विषय झालाय.
आता
साहेब बी म्हणल्यात की साहेबांचं काय म्हणणं आहे की हे बरोबर आहे, पण आता जे काय निकाल लागेल तो पंधरा दिवसात तुम्हाला आम्ही सांगू.
हा, साहेबांचं काय म्हणणं आहे ते?
हे तुमचं म्हणणं मस्त पटतंय आम्हाला, तुम्ही स- पाणी घातले, तुम्ही सर्व केले, ह्या कोणी आलं नाही तिथे पाणी घालाय. साहेब म्हणले पाणी घालाय कोण आलं नाही आम्हाला दिसताना दिसती शेती तुमच्या वाट्यावाली तुम्ही कसताय. पण आता ते काय झाले, त्यांची नावं आहे बुवा, मग नावं आहे पण साहेब आम्हाला नावं असून उपयोग काय, आम्ही तर मेलो ना. हे कष्ट करणारी माणसं आम्ही आहे. त्याचा वारसा मोबदला आम्हाला भेटावा, जे काही जमिनीचं त्यांच्या वडिलांच्या हिश्श्यातला असेल त्यांना मिळावा.
शेतकऱ्यांनी आपल्याला जे व्यथा त्यांची मांडली आहे, तर प्रांत अधिकारी असतील किंवा इतर जे सत्ताधारी असतील यांना त्यांच्याकडनं फक्त एवढीच मागणी आहे की जी त्यांची जमीन आहे किंवा त्या संदर्भातले जे काही व्यवहार आहेत ते तपासून योग्य तो न्याय द्यावा, ही फक्त शेतकऱ्यांची मागणी आहे.